मित्रांनो, आपले स्वागत आहे Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा दहा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्रांनो, शेतकरी सध्याच्या काळात या पावसाच्या खंडामुळे अडचणीत असल्यामुळे शासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे आणि पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, ते अगोदर व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी पीक विम्यासंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे. ही अपडेट महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हालाही माहित होईल ही अपडेट काय आहे. जर तुम्ही हे पाहिले नाही तर तुम्ही कदाचित पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता.
तर मित्रांनो, तो जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील शहाऐंशी मंडळात पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आहे जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबद्दलच्या अधिसूचना देखील काढलेल्या आहेत. यामध्ये सोयाबीन, मूग व उडीद या पिकांचा समावेश असणार आहे आणि यामधून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देखील मिळणार आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तीन दिवसांपूर्वी संभाजीनगर येथे मराठवाड्यातील दुष्काळ सद्यस्थितीचा आढावा घेत मराठवाड्यातील जिल्ह्यांना दिलेल्या आदेशाचे बीड जिल्हा प्रशासनाने तंतोतंत पालन केले असून बीड जिल्ह्यातील सर्व शहाऐंशी महसुली मंडळांमध्ये अग्रिम पीक विमा देण्याचे मान्य करत संबंधित पीक विमा कंपनीला अग्रिम पीक विमा तातडीने जाहीर करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. बीड जिल्ह्यातील विशेषतः सोयाबीन पिकाच्या बाबतीत हा पीक विमा जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि मूग व उडीद या पिकांना देखील यामधून पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक बातमी आहे, कारण आता पावसाचा खूप मोठा खंड पडलेला आहे आणि शेतकरी राजा हवालदिल झालेला आहे. अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मध्ये कृषी मंत्री धनंजयजी मुंडे यांनी हा दिलासादायक निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद. आणि मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील एक खूप महत्त्वाचे अपडेट जे आहे ते पुढे आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो, ही अपडेट अशी आहे की आपली जी ही पीक पाहणी आहे ती आपण पंधरा सप्टेंबरच्या अगोदर करून घेणे बंधनकारक आहे, नाहीतर आपल्याला पीक विमा विम्याचा एक रुपयाही मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, पंधरा सप्टेंबरच्या अगोदर आपण आपल्या शेताची ई पीक पाहणी करून घेणे गरजेचं आहे. ई पीक पाहणीवर जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.